जगभरात प्रेमाचा उत्सव अर्थातच व्हॅलेंटाईन डे साजरा होत असतानाच पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. विवाहित आणि अविवाहित जोडपे व्हॅलेंटाईन डे अतिशय आनंदात साजरा करतात, पण दुसरीकडे याच प्रेमोत्सवाच्या दिवशी पत्नीमुळे अस्वस्थ झालेल्या एका IT अभियंत्यानं आपलं जीवन संपवलंय. अजित दत्तात्रय थोरवत असं या IT अभियंत्याचं नाव होतं. पत्नीशी झालेल्या वादामुळे अजितनं आत्महत्या केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पत्नीने त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि अस्वस्थ झालेल्या अजितला हे सहनच झालं नाही. अखेर त्याने टोकाचं पाऊल उचललं. 30 वर्षांचा असणारा अजित थोरवत हा मूळचा कोल्हापूरचा होता. त्याचं 2 वर्षांपूर्वीच कोल्हापूर जिल्ह्यातील मुलीशीच लग्न झालं होतं. पिंपरी चिंचवड शहरात त्यांचा संसार अगदी आनंदानं सुरू होता. लवकरच त्यांच्या घरी पाहुणाही येणार होता. मात्र अशातच दोघांच्या संसारात मिठाचा खडा पडला. दोघांमध्ये कौटुंबिक कारणावरनं वादाला तोंड फुटलं. या ना त्या कारणानं सतत भांडण होत राहिलं, भांड्याला भांडं लागत राहिलं. अखेर ती माहेरी निघून गेली आणि तिकडे गेल्यावर पत्नीनं पोलीस स्टेशन गाठलं आणि गुन्हाही दाखल केला. प्रकरण इतकं पुढे गेलं की अखेर ते न्यायालयात पोहोचलं. 2 दिवसांपूर्वीच अजित कोल्हापुरात सुनावणीसाठी गेला होता. तिथून तो परतला आणि तेव्हापासून खरं तर तो खूप अस्वस्थ होता. 2 वर्ष सुखानं संसार केला, पत्नीवर जीवापाड प्रेम केलं आणि आता तर काय, घरी छोटा पाहुणाही येणार होता. त्यामुळे सगळे आनंदात होते. सगळं काही आनंदात सुरू असताना काही कारणांमुळे भांडण झालं आणि भांडण इतकं विकोपाला गेलं की अजित थोरवत यांची पत्नी माहेरी निघून गेली. पोलिसात तक्रार दाखल झाली आणि पुढे प्रकरण वाढतच गेलं. पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली हे अजितला पचनी पडलं नाही. आता जगण्याला काही अर्थ नाही असा विचार तो करू लागला आणि अखेर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी गळफास घेत अजितनं जीवन संपवलं. यामागे पत्नीशी झालेल्या वादाचं कारण असल्याची माहिती चिखली पोलिसांनी दिली आहे. खरं तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी जोडीदार एकमेकांवर असलेलं प्रेम व्यक्त करतात, एकमेकांना भेटवस्तू देऊन आनंदानं तो दिवस साजरा करतात. मात्र अजित थोरवत यांनी पत्नीमुळे अस्वस्थ झाल्यानं गळफास घेत जीवन संपवलं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. या संपूर्ण प्रकरणाचा तपास चिखली पोलीस करतायत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.